ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याविषयी चित्रा वाघ यांनी केलेल्या ट्विटनंतर राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या नाशिक ग्रामीण महिला पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चित्रा वाघ यांच्या फोटोला काळे फासत निषेध केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष संगीता पाटील म्हणाल्या, शरद पवारांविषयी बोलण्याची चित्रा वाघ यांची पात्रता नाही. वाघ यांना शरद पवार यांच्यामुळेच पद प्रसिद्धी मिळाली, पण त्यांच्या पतीवर सीबीआयने गुन्हा दाखल केला म्हणून पक्ष सोडत भाजपात प्रवेश केला. चित्रा वाघ यांच्या आक्षेपार्ह ट्विट या संदर्भात त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा चित्रा वाघ यांना रस्त्यावर फिरू दिले जाणार नाही. नाशिक जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार नाशिक जिल्हा अध्यक्ष संगीता पाटील, उपाध्यक्ष वर्षा पाटील, इगतपुरी विधानसभा अध्यक्ष मीरा भोईर, सरचिटणीस भारती चित्ते, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष अल्पना अहिरे, शहर अध्यक्ष नंदा दोडके आदी महिला पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमो संगीता अरुण पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, नाशिक महिला जिल्हा अध्यक्ष. आज जे काल चित्रा कुत्रीने जे विधान केलं आहे, साहेबांच्या एकाचा वापर संपला की दुसरा पिंजऱ्यातून बाहेर, अशी पोस्ट साहेबांच्या विरोधात आक्षेपार्ह ट्विटरवर केलेली पोस्ट आम्हा सर्वांना वेदना देणारी आहे. 83 वर्षाचा योद्धा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांना बोलण्याची हिची लायकी आहे का? ही विचित्र बाई कोणामुळे मोठी झाली? साहेबांनी तिला समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाव दिले आणि ही बाई स्वतःच्या नवऱ्यावरती CBI गुन्हा दाखल झाला म्हणून बापाला सोडून पळून गेली आणि ही बापाला शिकवणार काय? चिल्लरबाई हिला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. हिला माझ्या महाराष्ट्रातील महिला भगिनी महाराष्ट्रात फिरू देणार नाही, चपलाने मारल्याशिवाय राहणार नाही. लायकी नसलेली मनोरुग्ण चित्राबाई आहे, हिच्यावर कारवाई करा. नाशिक जिल्हा व महाराष्ट्रातील महिला राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करते का ह्या विचित्रबाईवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.